आजपासून नॉमिनेशन दाखल करण्याची मुदत सुरू झालेली आहे. एकूण 5 दिवसांमध्ये नॉमिनेशन पेपर दाखल करता येतील. आज पहिला दिवस होता, उद्या परवा सुट्टीचे दिवस आहेत. त्यानंतर 30, 29, 30, 1ला पण सुट्टी आहे, 2 आणि 3 असे 5 दिवस. आजचा एक दिवस, 29, 30 आणि 2 आणि 3 मे हे 5 दिवस नॉमिनेशन पेपर 11 ते 3 वाजेपर्यंत दाखल करता येतील आणि 4 तारखेला सकाळी 11 वाजता छाननी होईल. आज 2 जणांनी नामनिर्देशन दाखल केलेले आहेत आणि 18 जणांनी नामनिर्देशन पत्रांचे बंच घेतलेले आहेत.
अमित टीका काहीतरी थांबा.